हाय, हॅलो, नमस्कार. मी सरदार जाधव आणि आता आपण आलेलो आहोत कोकणामध्ये, चिपळूणच्या पुढल्या बाजूला Guhagarकडं. या ठिकाणी असणार आहे सुर्वेज नेचर रिसॉर्ट. इतकं सुंदर ठिकाण आहे. खाली गावापासून जे सुरुवात झालेलं आहे असं पूर्णपणे इथपर्यंत हा त्यांची प्रॉपर्टी पट्टा आहे. या ठिकाणी स्विमिंग टँक, बाजूलाच रेन डान्स वगैरे आहे.
मित्रांनो, कोल्हापुरातून आम्ही आंबाघाट मार्गे साखरपा, देवरुख करत संगमेश्वर, सावर्डे या मार्गे आम्ही सुर्वे नेचर्स रिसॉर्टला पोहोचलो. मुळात कोल्हापुरातून निघताना आम्हाला फार वेळ झाला, त्यामुळं रात्री मध्यरात्रीनंतर घाटामध्ये आणि पुढच्या रस्त्याला असं धुकं आलं होतं, जिथं आम्हाला व्हिजिबिलिटी खूपच कमी होती आणि त्यामुळं ड्रायव्हिंग करताना अशी कसरत करावी लागली.
म्हणजे खूप वेळेला मला लोक विचारत असतात, मित्र विचारत असतात की जवळपासचं ठिकाण एखादं फिरण्यासाठी किंवा जिथं फॅमिलीसाठी सेफ आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खायला जिथं फार छान मिळतं, व्यवस्थित मिळतं, सात्विक मिळतं. तर हे ठिकाण मी प्रत्येकाला सांगेन की चिपळूणमध्ये आत आल्यानंतर इथून Guhagar जवळपास 15 किलोमीटर अंतरावरती आहे, बीच जवळच आहे आणि हे असणारं सुर्वे नेचर्स रिसॉर्ट इतकं छान ठिकाण आहे. एकतर इथं खायला आता आम्ही जो नाश्ता वगैरे केला, चहा नाश्ता अप्रतिम होता.
Guhagar रोडवरच्या या सुंदर ठिकाणाला आम्ही ज्या मार्गे आलो तिथून अंतर होतं 170 किलोमीटर. याचबरोबर आपण कराड मार्गे कुंभार्ली घाटातनं कोयनेच्या अभयारण्यातून सुद्धा जाऊ शकतो. हे अंतर आहे जवळपास 190 किलोमीटरच्या आसपास. हे एंट्री केल्या केल्या समोर रिसॉर्टची मेन बिल्डिंग, ज्या ठिकाणी रूम्स आहेत. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर मुख्य हा हॉल लागतो प्रशस्त असा आणि त्याच्या आजूबाजूला असणाऱ्या ह्या 4 रूम्स. याच्यावरती सुद्धा सुंदर अशा रूम आहेत आणि गॅलरी आहे जिथं खूप सारी झाडं लावलेली आहेत. हा संपूर्ण परिसरच वेगवेगळ्या फुलझाडाने आणि वनराईनं नटलेला आहे. फॅमिली ट्रिपसाठी हे ठिकाण खूपच मस्त आहे, कारण या ठिकाणच्या रूम एकदम स्वच्छ आहेत, आजूबाजूचं वातावरण आणि लहान मुलांना खेळण्याच्या सर्व साधनांपासून सर्वच काही एका ठिकाणी एकाच या प्रॉपर्टीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. मुळात आम्ही रात्री लेट म्हणजे 4च्या आसपास पोहोचलो. त्यानंतर थोडीशी झोप घेतल्यानंतर सकाळच्या पक्ष्यांच्या चिवचिवाटानं खूप मस्त वातावरणात आम्ही उठलो. झोप कमी झाली असली तरी आजूबाजूच्या या प्रफुल्लित वातावरणामुळं आम्ही सकाळी लवकर उठून या निसर्गामध्ये भटकंतीसाठी बाहेर पडलो. डिसेंबरचा हा थंडीचा महिना, त्यात सूर्याची सकाळची ही कोवळी किरणं. या भागामध्ये इतकं असं प्रदूषण नसल्यामुळे सकाळची फ्रेश हवा खात आम्ही खूप वेळ इथं फिरत राहिलो, व्हिडिओ करत राहिलो, फोटो काढत राहिलो. इथं स्विमिंग टँक, रेन डान्स सगळं काही आहे, परंतु सकाळच्या या थंडीमध्ये या गार पाण्यात उतरण्याचं आमचं काही धाडस झालं नाही. त्यामुळं इथं आम्ही फिरलो आणि यासमोर इथं जे छोटं ग्राउंड आहे इथं मग थोडा वेळ क्रिकेट खेळला, खूप मस्ती केली, कारण हे वातावरणच खूप भारी आल्हाददायक आणि प्रफुल्लित आहे. मित्रांनो, या ठिकाणी येण्यासाठी कोल्हापुरातून 2 मार्ग मी सांगितले होते, जे आंबाघाट मार्गे साखरपा, देवरुख, संगमेश्वरकडनं जो 170 किलोमीटर अंतर आहे आणि दुसरा रस्ता जो कराड मार्गे आहे कुंभार्ली घाटातनं कोयनेच्या अभयारण्यातनं जो 190 किलोमीटरच्या आसपास आहे. आता मी तुम्हाला एक तिसरा मार्ग सांगतो जो जवळपास 190 किलोमीटरच्या आसपासच आहे कोल्हापुरातनं, परंतु या ठिकाणी फॅमिली ट्रिपसाठी जाण्यासाठी हा मार्ग खूपच भारी आहे आणि तो म्हणजे आंबाघाटातनंच साखरप्या मार्गे रत्नागिरीला जायचं, तिथनं गणपतीपुळे करत जयगड मार्गे या रिसॉर्टला पोहोचता येतं.
मंडळी, सकाळी ज्यावेळी आम्ही शूटला सुरुवात केली त्यावेळी खूप थंडी होती, पाण्यात पाय सुद्धा ठेवू वाटत नव्हता. आता सूर्य डोक्यावरती आलाय, थोडं थोडं गरम व्हायला लागलंय कारण कोकणातलं वातावरण आहे. आणि आता आम्ही या स्विमिंग टँकमध्ये मस्तपैकी डुबक्या लगावणार आहोत. स्विमिंग टँकमध्ये भरपूर मजा केलेली आहे, रेन डान्समध्ये भरपूर नाचलेलो आहोत, दंगा हुर्दी केलेली आहे. आता खायची वेळ झाली. आम्ही इथून आता Guhaghar बीचला जाणार आहोत आणि याच्या आजूबाजूला खूप सारे पर्यटन स्थळ आहेत. रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा पट्टा तर आपण कायम फिरतो. मंडळी, आता आपण निघालेलो आहोत. आम्ही जिथं थांबलोय सुर्वे नेचर्स रिसॉर्ट मध्ये, इतकं सुंदर ठिकाण. तिथून आता Guhaghar बीच. Guhaghar गावामध्ये आल्यानंतर इथं हे पार्किंग आहे, फ्री पार्किंग आहे. या ठिकाणी आपण कुठेही गाडी लावू शकतो आणि लागूनच हे असणारं गुहागरचं प्रसिद्ध बीच. गुहागरचा हा सुंदर समुद्र किनारा. आता आम्ही किनाऱ्यावरती पोहोचलोय. तिन्ही सांजेची वेळ आहे. इथं वॉटर स्पोर्ट्स आहेत थोडेफार आणि बहुतांश क्राऊड नाही आहे या ठिकाणी. एक शाळेची ट्रिप आले त्यामुळे थोडा क्राऊड दिसतोय, नाहीतर शांत बीच आहे. मी जिथे राहिलोय सुर्वेज नेचर रिसॉर्ट, या ठिकाणापासून हे मला वाटतं Guhaghar 20 किलोमीटर आहे.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. असेच नवनवीन आणि निसर्गसंपन्न प्रदेश पाहण्यासाठी, ठिकाणं पाहण्यासाठी माझ्या Traveller Sardar या यूट्यूब चॅनेलला आणि इंस्टाग्रामला आवर्जून भेट द्या, सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.
तुम्हाला रिसॉर्ट कसं वाटलं किंवा एकंदरीत हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून सांगा. धन्यवाद. कानात पाणी गेलं नाही त्यामुळे मला जास्त बोलता येत नाहीये, परंतु खूप भारी वातावरण आहे. थंडीच्या दिवसामध्ये कोकण फिरायला खूप म्हणजे खूप मस्त असतं.